मित्रांनो, आज आपण दोन अंकी संख्येचा पाढा कसा तयार करायचा हे पाहणार आहोत. बासष्टचा पाढा आपण या ठिकाणी तयार करतोय. या ठिकाणी ए बी सी असे तीन कॉलम केले आहेत. त्यामध्ये बी आणि सीमध्ये आपण ज्या संख्येचा पाढा तयार करणार आहोत त्या संख्या एकक आणि दशक मांडून घेऊ आणि यासाठी एक ते नऊ या संख्यांचे पाढे पाठ असणं आवश्यक आहे. तर आपण सी या कॉलममध्ये दोनचा पाढा तयार करूया. बे के बे, बे दोन्ही चार, बे तिक सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा, बे सक्क बारा, बे साती चौदा, बे आठी सोळा, बे नव्वे अठरा, बे दहा वीस. बी या कॉलममध्ये सहाचा पाढा तयार करूया. सहा एके सहा, सहा दोन्ही बारा, सहा त्रिक अठरा, सहा चौक चोवीस, सहा पंचे तीस, सहा सहा छत्तीस, सहा सत्ते बेचाळीस, सहा आठे अठ्ठेचाळीस, सहा नव्वे चोपन्न, सहा दहा साठ. आता आपण ए या कॉलममध्ये बासष्टचा पाढा तयार करतोय. बी आणि सी या दोन कॉलमचा विचार करून आपण इथं पाढा तयार करतोय. बासष्ट एक्के बासष्ट, हा चार आहे तसा एकक स्थानी ठेवला आणि बारा मांडून घेतले. बासष्ट दोन्ही एकशे चोवीस, सहाशे सहा, अठरा आहे तसे मांडले, हा आठ चोवीस आहे तसा. आता या ठिकाणी मात्र आपल्याला हा जो एक आहे हा या तीसमध्ये हातचा मिळवायचा आहे, म्हणून हा एकक स्थानचा शून्य इथं ठेवला आणि हा तीस आणि हा एक एकतीस, दोन हे आहे तसे इथे घेतले आणि हा एक आणि हा छत्तीस यांची बेरीज सदतीस, चार एकक स्थानी बेचाळीस आणि एक त्रेचाळीस, सहा अठ्ठेचाळीस आणि एक एकोणपन्नास, आठ आणि चोपन्न आणि एक पंचावन्न, शून्य साठ आणि दोन बासष्ट. या ठिकाणी आपल्याला बासष्टचा पाढा तयार झाला आहे.